दत्तवाड–सदलगा पुलाजवळ मगरीचा हल्ला, सेवानिवृत्त कर्मचारी ठार. दुधगंगा नदीकिनारी पुन्हा भीषण घटना, परिसरातील शेतकरी व नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. दत्तवाड–सदलगा दरम्यानच्या दुधगंगा नदी परिसरात पुन्हा एकदा मगरीच्या हल्ल्यात मानवी बळी गेला आहे. दत्तवाड येथील रहिवासी व कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, दत्तवाड शाखेचे सेवानिवृत्त कर्मचारी लक्ष्मण कल्लाप्पा कलगी, वय 59, यांचा सोमवार दि. 1 डिसेंबर 2025 रोजी सकाळी झालेल्या भीषण हल्ल्यात मृत्यू झाला. सकाळी नेहमीप्रमाणे अंघोळ करण्यासाठी दुधगंगा नदीजवळील जॅकवेल भागात गेलेल्या कलगी यांच्यावर अचानक मगरीने झडाप घालून त्यांना पाण्यात खेचले. या घटनेची माहिती मिळताच परिसरातील ग्रामस्थ, सामाजिक कार्यकर्ते तसेच पोलिसांनी धाव घेत पाण्यात शोधमोहीम राबवली. काही वेळानंतर त्यांचा मृतदेह नदीतून बाहेर काढण्यात आला. लक्ष्मण कलगी हे अत्यंत मनमिळावू, बोलके व सर्वांना आपलेसे करणारे व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जात होते. सेवानिवृत्तीनंतरही ते रोजंदारीवर जिल्हा बँकेत सेवा बजावत होते. त्यांच्या निधनाने दत्तवाड परिसरात शोककळा पसरली असून ग्रामस्थांकडून हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी, सून व नातवंडे असा परिवार आहे. दुधगंगा नदीकाठावर मगरींचा वाढता वावर व सतत होणारे हल्ले यामुळे सदलगा, दत्तवाड परिसरातील शेतकरी आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. काही महिन्यांपूर्वीही सदलगा येथील एका शेतकऱ्याचा मगरीच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. तसेच नदीकाठावर जनावरांवरही हल्ले होऊन घोडा, मेंढी, कुत्रे ठार झाल्याच्या घटनाही समोर आल्या आहेत. काही नागरिकांवर मगरीने हल्ला करूनही त्यांच्या दैवाने जीव बचावला होता. शेतकऱ्यांना नदीकाठी मोटार सुरू, बंद करण्यासाठी सुद्धा जीव मुठीत धरून जावे लागते, अशीही भावना व्यक्त होत आहे. या गंभीर परिस्थितीवर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी स्थानिक नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. वारंवार होणाऱ्या हल्ल्यामुळे शेतकरी व नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे वनखात्याने तातडीने मगरींचा बंदोबस्त करावा, अशी संतप्त प्रतिक्रिया ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. नदीकाठावरील सुरक्षेची उपाययोजना, मगरींच्या हालचालीवर नियंत्रण व आवश्यक त्या तांत्रिक पद्धतीने पक्का मोहिमा राबवून समस्या मार्गी लावावी, अशी मागणी स्थानिक पातळीवर तीव्र होत आहे.
Ritika Traders, building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. सिमेंट होलसेल अँड रिटेल रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli, जी. बेळगाव.
संपर्क व्यक्ती राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.